हाय फ्रेंड्स, तर मी ब्लाऊज शिलाई करते, तुम्हाला दाखवणार आहे की मी बाहेर डिझाईन कशी केली कशी नाही ती. तर न्यू ट्रेंड निघलेला आहे, तर ती मी बाहेर डिझाईन केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता की हा टेप माझ्याकडनं तुटलेला आहे. तर पोरं आहे ते घरात करतात काहीतरी खोड्या. आणि आत्ता सुई पण तुटली, तर सेफ्टी पिन त्या सुईच्या खाली आली. शिलाई मशीनची सुई तुटलेली आहे माझी, तर तुम्हाला ती पण दाखवते. आणि आज दिवसात 3-4 वेळा लाईट गेली. माझी मशीन जी आहे ती मोटरवरची आहे, तुम्हाला मी दाखवते. मोटरवरची मशीन आहे, तर त्याला पायाने पण चालवता येतं, पण ते सारखं सारखं पायाने चालवत बसायचं म्हणलं की नको वाटतं. सारखं सारखं पायाने चालवायचं, ते वादी काढा मोटरची, परत दुसरी वादी लावा, परत लाईट गेली की परत ती वादी काढा. त्याच्यामुळं की ते वादी पण काढाय नको, मोटरची पण नको आणि मशीनची पण नको. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, लाईट गेली तरी काही कस्टमरचा ब्लाऊज नाही, हा माझाच ब्लाऊज आहे. त्याच्यामुळं मी अर्जंट जर असेल तर पायावर चालवून मी हे करते, देते शिवून. पण अर्जंट नव्हता, तो माझाच ब्लाऊज होता. त्याच्यामुळं काही मी शिलाई मशीनची पण वादी काढलेली नव्हती आणि परत मोटरची पण लावली नव्हती. का तर ज्यावेळेस आपण मोटर जॉईन करतो त्यावेळेस वादी ह्याची शिलाई मशीनची वादी काढून ठेवावी लागते. तुम्हाला दाखवते कशी. तर अशा पद्धतीने ही वादी काढावी लागते. आणि ही ती जी आहे ती तुम्हाला दाखवते, शिलाई मशीनची वादी लावावी लागते, छोटीशी असते हो काही. आणि ज्यावेळेस आपण पायावर मशीन चालवतो शिलाई मशीन, त्यावेळेस ही वादी काढावी लागते मोटरची, हो का, ही वादी काढावी लागते आणि ही वादी लावावी लागते. हे कुटाने होत्यात, त्याच्यामुळं मी काही तसं केलेलं नाही. तर आज 2-4 वेळा लाईट गेली तरी पण म्हणलं जाऊ द्या, सावकाश होतोय तर होऊ द्या, मी काही केलेलं नाही. तर कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर ते मला घाई घाई द्यावाच लागणार आहे. तर त्याची पफ डिझाईन पण आहे आणि बॅक मटका गळा आहे. तर त्यांनी मला दुसरा सांगितला होता, तरी पण तोच चांगला दिसेल म्हणलं, त्याच्यामुळं ऑर्गेन्झा साडी आहे. तर तुम्हाला हो का होते, याची सुई पण तुटलेली आहे, सेफ्टी पिन त्याच्या खाली आलती, त्याच्यामुळं सुई तुटली, बघू शकता तुम्ही. आणि ही फुल शटलची मशीन असल्यामुळं खूप जड जाते. का तर आणल्यावर मी 1-2 महिन्यातच त्याला मोटर बसवून घेतली होती, त्याच्यामुळं जड जाते. का तर पायावर जर शिलाई केली असती तर ती जड गेली नसती मशीन. कंटिन्यू मोटरवर असल्यामुळं ते जड जाते, तर हात घावला असता माझा. तर तुम्हाला मी दाखवते कशी मी भाजी कशी नाही ती. तर बॅकला पण डिझाईन आहे, तर वेगळा गळा काहीतरी करणार आहे, तर मी तो पूर्ण झाल्यावरच दाखवीन किंवा बॅक पार्ट झाल्यावर मी ते दाखवीन तुम्हाला. तर बघू शकता ही अशी बाही आहे, हो का, नवीन तो आतमध्ये हे तयार करून घेतलेलं आहे फुलपाखरासारखं, बघू शकता तुम्ही.
फुलपाखरासारखं पण दिसते. आणि हा बो आहे, तुम्हाला मी दाखवते की मी कसा तयार केलेला आहे कसा नाही. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त ती आपल्याला जॉईन करता आला पाहिजे आणि व्यवस्थित सुन्या घेऊन आणि हे आपल्याला जेवढा गोल पाहिजे मधला, हो का, मी ह्या पद्धतीचा गोल घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हो का, ह्या पद्धतीचा गोल घेतलेला आहे. हा 1 इंचाचा घेताना घेतला होता, आता असा होता त्यावेळेस मी 1 इंचाचा घेतला होता, ते परत झाला 2 इंचाचा, बघू शकता तुम्ही. आणि एकदम सुंदर ती बाही दिसते, खाली पडली, हो का, एकदम सुंदर दिसते बाही. आणि ह्याच्यामध्ये लुक येण्यासाठी आणखीन काय आहे मी तुम्हाला दाखवते. तर हे बटन आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे असं दिसत नाही. ब्लाऊजला जे बटन लावतात तर ते बटन मी आतमध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीसचं कापड आहे त्याच्यामध्ये टाकले मी ब्लाऊज पीसचं कापड, हो का, बघू शकता तुम्ही. ते कापड वरून असं गोल केलेलं आहे आणि पाठीमागून दोऱ्याने बांधून घेतलेलं आहे. तर ते असं मी हात शिलाई करून जोडून घेणार आहे. तुम्हाला मी असं खाली ठेवून मी तुम्हाला दाखवते. पाऊस पण येतोय बाहेर, मी तुम्हाला पाऊस पण येतोय ते पण दाखवणार आहे. हो का, दोरे वगैरे आणखीन कट केलेले नाहीत फिनिशिंगसाठी, आपलं ते बाहेर चाललेले आहे. सगळा ब्लाऊज झाला की कुठं कुठं दोरे असतात ते कट करायला लागतात. हो का, आता ते शिलाई केलेलं नाही त्याच्यामुळं तो असा दिसतोय. शिलाई केल्यावर एकदम सुंदर दिसणार आहे. हो का, एकदम लुक छान येते, एकदम सुंदर लुक येते, बघू शकता तुम्ही, अप्रतिम. आणि हे असं काढलं तर असं पण छान दिसते, पण एवढं छान दिसत नाही, असं खूप सुंदर दिसते. तर हे कसं मी तात्पुरतं केलेलं आहे की कसं दिसते या कापड, त्याच्यामुळं मी तात्पुरतं का विकत बटन आणावं लागेल. हे ट्रिक जी दिलेली आहे ते आमच्या मॅडमनीच सांगितलेलं आहे की अशा छोट्या छोट्या गोष्टी विकत आणायच्या नाहीत तर घरी तयार करायच्या. तर आपण पण स्वतःचं डोकं लावलं पाहिजे, त्यांनी सांगितलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं घरीच ह्या तयार कराव्या आणि एकदम सुंदर डिझाईन दिसते, बघू शकता तुम्ही. नाहीतर मला वाटत होतं की इतका ओपन पीस आहे, हा ओपन बाजू आहे, तर ती मी कशी कवर करणार आहे, ते ह्यानी मस्त कवर झालेली होईल, छान कवर झाली ह्यानी, बघू शकता ह्या डिझाईनने. परत एकदा मी तुम्हाला दाखवते.
डिझाईन खूप छान वाटते. आणि हे कापड ब्लाऊज पीसमधलं नाही, तुम्ही बघू शकता. हा ब्लाऊज पीस असा आहे. हो, कापड ही मी कस्टमरचे डिझाईन बनवण्यासाठी, ब्लाऊज बॅक डिझाईन बनवण्यासाठी हे ब्लाऊज पीस मी वेगळं आणलं होतं. का अर्धा मीटर आणलं होतं, अर्धा पाऊण मीटर आणलं होतं. हो का, बघू शकता. तर त्याचं मला ते आत्ता उपयोगी पडलं डिझाईन बनवण्यासाठी आणि त्यात उठून पण दिसते, खूप सुंदर दिसते. तर मी आधी अशी डिझाईन बनवणार होती ह्याच ब्लाऊजची, ह्या अशा बो बनवणार होते, पण परत मला सुचलं की तसं नाही बनवलं पाहिजे, की विदाऊट असं कॉम्बिनेशन केलं तर छान वाटेल, वेगळं काहीतरी केलं तर छान वाटेल. वेगळं कॉम्बिनेशन केलेलं आहे त्याच्यामुळे सुंदर दिसते. का तर हे पण गोल्डनच आहे, तर हे आतलं जे बो बनवलेला आहे तो जास्त उठून दिसतोय. आणि मला वाटलं की हा एवढा मोठ्या आतली डिझाईन कशी कव्हर करणार आहे, पण हे जी डिझाईन बनवली ह्याने पूर्ण कव्हर केलेले आहे. जेवढं पाहिजे आपल्याला ओपन तेवढंच ओपन दिसते, जास्त नाही. आणि हा 2 इंचाचा रुंदीला बो आहे आणि असा 4 इंचाचा आहे. तर पूर्ण ब्लाऊज झाल्यावर पण दाखवणार आहे आणि मला कस्टमरचा पण ब्लाऊज मी तयार झाल्यावर तुम्हाला मी दाखवीन. तर स्वामींच्या कृपेने ब्लाऊज शिलाई करायचं चाललेलं आहे. तर पटपट पटपट ब्लाऊज शिलाई करायचं झालं पाहिजे असं मला वाटतं, का तर कामामुळं उशीर होतो आणि मग उशीर झाला की मग ते रेंगाळल्यासारखं होतं. तर तुम्हाला मी दाखवते. आणि मी इथं बसले की स्वामींचा फोटो असा समोरच असतो, म्हणजे मी इकडं तोंड करते पण असा फोटो दिसतो एकदम. बघा तुम्ही बघू शकता, घरात एंट्री केली की स्वामींचा फोटो असतो आणि इकडं आमचं देव आहेत बाकीचे. तर आता मी तुम्हाला पाऊस दाखवते कसा पडतोय कसा नाही ते. दिवसभर इतकं गरम होतंय आणि नंतर संध्याकाळी पाऊस येतोय. तर 2-3 दिवस झालं संध्याकाळचं गरम होत नाही, का तर हे पत्र्याचं घर असल्यामुळं संध्याकाळचं खूप गरम होतं आणि दिवसभर पण खूप गरम होतं. मी तुम्हाला दाखवते पाऊस कसा पडतोय कसा नाही ते. आणि झाडं पण खूप छान दिसतात. हो का, पाऊस पडतोय. काल खूप पडत होता मोठा, आता रिमझिम रिमझिम पडतोय पाऊस. आणि झाडं तर बघा किती सुंदर दिसते ती, मस्त एकदम झाडं दिसते ती. ही मोठी लाईट लावलेली आहे इकडं, मस्त दिसते हो का झाडं एकदम सुंदर. तर गाडी बाहेरच असते हो का.
तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तोंडावर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. मग अशा अंधार येत होता तोंडावर, त्याच्यामुळं स्टॉप केला व्हिडिओ. Bye friends.